आहे. खरं तर भेट झाल्यानंतर असं कळतंय की पुण्यातून जो गोट्या गित्ते आहे त्याला अटक करण्यासाठी बीडवरून टीम निघालेली.
अशी की ज्ञानेश्वरी ताई, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये चर्चा सुरू झाली आणि विधानसभेत मी पहिलं भाषण केलं, तेव्हाच मी महादेव मुंडे हा खून प्रकरण उचलला होता आणि तेव्हाच मी सांगितलं होतं की हे प्रकरणाची थेट संबंध हा वाल्मिक कराडचा आहे. आणि म्हणजे मी आसावरी ह्या सगळ्या बहिणींना ह्याच्यासाठी सलाम करतो की ह्या कुठल्याही आमिषाला आणि दबावाला बळी पडल्या नाहीत. करोडो रुपयाच्या ऑफर आल्या, तिला आसावरी ताईला सगळ्यांच्या वतीने निरोप देण्यात आला की ज्या 12 गुंठ्यांसाठी, फक्त 12 गुंठ्यांसाठी महादेवचा मर्डर झाला, त्या 12 गुंठे जमीन आम्ही तुझ्या नावावर करतो, तू काही बोलणं बंद कर. तिच्या वडिलांनी जे काय उत्तर दिलं की मी तुझ्या घरातला एक माणूस मारतो आणि माझा गरज तुझ्या नावावर करतो, चालतं तर सांग. हा फोन कोणी केला, काय केला हे मला बोलायचं नाही. पण ह्या प्रकरणामध्ये जेव्हा CDR open केले जातात आणि मला वाटतं की ते CDR open करा, संबंधित पोलीस स्टेशनचे, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचे, सगळ्यांचे CDR open करा, तुम्हाला कळेल की या मर्डरमध्ये खरंच कोण आहे आणि कोण हे सगळं करतो, त्याच्या मागचा खरा आका कोण आहे हे लगेच कळणार. आणि कोण होता महादेव मुंडे? वंजारीच होता ना. म्हणजे जे बोलतात की वंजाऱ्यांना बदनाम करू नका, वंजाऱ्यांना बदनाम करू नका, इथे बसलेले सगळे वंजारी आहेत, सगळे. ती माझी ज्ञानेश्वरी ताई वंजारीच आहे, हा तिचा भाऊ तो बघा तिथे बसला, वंजारीच आहे. सर्वात जास्ती मर्डर बीडमध्ये झाले ते वंजाऱ्यांचेच झाले आणि त्या अर्ध्या मर्डरचा आरोप ह्या वाल्मिक कराडच आहे. गोट्या गीते कसा रिव्हॉल्वर फिरवत फिरायचा, कशी हिंमत व्हायची त्याची. आणि ताईंनी सांगितलं ना, जी एवढ्या उघड तोंडाने सांगितली की त्याचा मर्डरच त्यांनी केला आहे. देर आहे दुरुस्त आहे, पण मर्डर होऊन किती वर्ष झाली?
21 मे. 21 मे.
21 महिन्यांनी सरकारला जाग आली. 21 महिन्यांनी. 21 महिने काय झोपले होते काय? आम्ही 3-3 अधिवेशनं बोंबा बोंब करतो, ओरडतो आहोत. मी नेहमी सांगतो की आम्ही जेव्हा प्रकरणं लावून धरतो तेव्हा आमच्याकडे कॉन्क्रीट माहिती असते. संतोष सूर्यवंशीच्या प्रकरणात आमच्याकडे कॉन्क्रीट माहिती होते की पोलिसांनीच मारला, सरकारने लप्पाछप्पीचे सगळे उद्योग करून बघितले, नाही जमलं. कोर्टाने सांगितलं. त्याच्यात प्रकाश आंबेडकरांचा सुद्धा मोठा रोल आहे की ते कोर्टात गेले, कोर्टात त्यांनी पुराव्यासकट सिद्ध करून दिलं आणि त्यांनी पुरा कोर्टात आणलं. पण कोर्टात आणावं लागलं.
खरा न्याय सरकारने द्यायचा असतो, मायबाप सरकारने न्याय द्यायचा असतो. हिच्या बांगड्यांचा आणि कुंकवाची किंमत देऊ शकतं सरकार? 21 महिने ती बाई तडफडते, शेवटी विष प्याली तेव्हा सरकार खडबडून जागलं. तोपर्यंत तिथे गेलेले आसू, तिची लहान पोरं, ही लहान पोरं जेव्हा आपल्या आईला रडताना बघतात त्यांच्या मनावर काय परिणाम होतो? ही बसली आहे जमीलच्या पोरी, काय परिणाम होत असेल त्यांच्या मनावरती? आपली आई रडते, रात्री उशिरा उशिरापर्यंत जागते, घरात कुठेही आनंद नाहीये आणि मारणारा मस्त मर्सिडीज मधनं फिरतोय, मारणारा मस्त आराम करतोय, तो वाल्मिकचा अख्खं खानदान बंगल्यात राहतंय आणि यांचे खायचे हाल झाले. हे चुकीचं आहे ना. आरोपी म्हणजे आरोपी नामा बायको आरोपीचं नाव असं तोंडावर घेते, तोंडावर, की हा आरोपी आहे. तुम्हाला लाडक्या बहिणी म्हणून त्या लाडक्या बहिणींवर विश्वास, त्यांचं कुंकू परत करण्याची हिंमत आहे का सरकारमध्ये? पण निदान ज्या कुंकवासाठी त्या लढतायत त्या लाडक्या बहिणीचे आसू तर पुसा. कशाला याच्यात राजकारण आणतात?
आव्हाड साहेब, तुम्ही म्हणाले खायचे वांदे झाले, कुटुंबांना शिक्षणाचे प्रॉब्लेम होतात, मात्र सरकार लाडक्या बहिणींना 1,500 देतात, मात्र लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीये. त्यांचं कुंकू पुसलेलं आहे. एकीकडे ऑपरेशन सिंदूर अशा प्रकारचे
लाडक्या बहिणीचं कुंकू सुरक्षित नाही.
अहो मी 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 माझ्या विधानसभेच्या भाषणात सांगितलं, माझं विधानसभेचं भाषण ऐका, की सगळ्या लाडक्या बहिणी ज्यांच्या ज्यांच्याकडे मर्डर झाले तर सगळ्या लाडक्या बहिणी येत आहेत, त्या आरोपीच तुम्ही पकडत नाही.
आता गोष्टी जमीन.
असं गोट्या गीते किती दिवस फिरत होता? मी आज सांगतो, आज बापू आंधळे नावाचं प्रकरण आहे, खून प्रकरण. तो बापू आंधळेला सुद्धा घरात मारला गोट्या गीतेनी, आणि तेही वाल्मिक कराडच्या सांगण्यावर. बापू आंधळेला ज्या गोळ्या लागल्या त्या पाठीत लागल्या. हे सगळे प्रकरण दाबण्याचं काम हे बीडच्या पोलिसांनी केलं आणि बीडच्या पोलिसांना हे सगळं माहिती होतं मारते कोण कोण आणि कोण आरोपी आहे. तेव्हा जो तिथे इन्स्पेक्टर होता तोच मस्साजोगला होता, तिथे संतोष देशमुखची हत्या झाली. आम्ही हे सगळं विधानसभेच्या पटलावर मांडलंय. करा फेर चौकशी बापू आंधळेच्या मर्डर केसची, कळेल तुम्हाला सत्य काय ते. फक्त बबन गीते विधानसभेला उभा राहता कामा नये म्हणून बबन गीतेला आरोपी केला. कारण का प्रशासन गुलाम होतं, कलेक्टर गुलाम, SP गुलाम, सगळे इन्स्पेक्टर सलाम. आका चलाता था, सरकार आका के हाथ में था.
वाईट आहे अवस्था.
सर, बीडमध्ये प्रकरणं होत आहेत, बीडमध्ये प्रकरणं होत आहेत.
अतिरेक्यांना मारण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हा शब्द देण्यात आला. मग काय वाटतं महाराष्ट्रामध्ये अशा आकांना मारण्यासाठी गृहमंत्री?
हा एवढे हे सिंदूर पुसलेले, ह्याला उत्तर कोण देणार? ह्यांची ज्याला सिंदूर हिंदीमध्ये म्हणतात ते आम्ही कुंकू म्हणतो. आता या बाईच्या डोक्यावर जो कुंकू पुसलं गेला, या ताईचं ती बिचारी तिला कुंकू लावत नाही, ती आज बेवा झाली, विधवा झाली, कोण उत्तर देणार? आहेत तुमच्याकडे उत्तर? तुमच्या अधिकाऱ्यांनी तपास व्यवस्थित केला नाही, तिचा तपास नाही केला. तपास आता तिने विष घेतल्यानंतर आणि जेव्हा गावभर बोंबाबोंब झाली तेव्हाच गोट्या गीते सापडतोय ना. एवढा दिवस गोट्या गीते सापडलाच नाही. म्हणजे गोट्या गीते इतका महान झाला की पोलिसांनाही सापडत नाही. आणि आता बोंबाबोंब झाल्यावर बरोबर गोट्या गीते 24 तासात सापडतोय. काय लावलंय, काय लावलंय काय?
सर, प्रकरणं बीडमध्ये होतात, मात्र सर्व आरोपी जे आहेत, म्हणजे वाल्मिक कराड असेल किंवा गोट्या गीते असेल, यांचं कनेक्शन पुण्यामध्ये सापडतं, पुण्यामधून.
असं आहे की शेवटी ह्यांचं सगळ्यांचं एवढा पैसा झालाय, एवढा पैसा झालाय, 5-5 10-10 घरं, 5-5 10-10 ठिकाणी शेती, लपायला जागा अमाप. प्लस पैसा झाल्यामुळे ते सगळ्या गँगशी संबंध, पुण्यातल्या गँगशी संबंध, मुंबईतल्या गँगशी संबंध, ह्या गँगशी संबंध, त्या गँगशी संबंध, लपायला जागा अनेक. काय त्यांची भाषा, काय त्यांचे रील्स बघा ना तुम्ही, रील्सवरती बघा गोट्या गीतेची रील्स. तो नवीन एक बेवड्याने मुलाखत दिली माझ्या आणि सुरेश धसांच्या विरुद्ध, बघून घेऊ यांना. आम्ही तर मरणाला तयारच असतो, मरणाला कोण घाबरतं? अन्यायाविरुद्धची लढाई नाही थांबणार. मला आनंद आहे की आज मुख्यमंत्र्यांनी उशिरा का होईना SIT नेमली. आणि माझं म्हणणं आहे, कुटुंबाला हवा तो इन्स्पेक्टर, मॅनेज होणारे इन्स्पेक्टर देऊ नका. 10 कोटी 20 कोटी घेतले की इन्स्पेक्टर मॅनेज. कुटुंबाचा ज्याच्यावर असा शेवटी तपासी यंत्रणा आहे, द्या त्याच्यावरती एक अधिकारी द्या, 3 अधिकाऱ्यांची टीम बनवा, म्हणजे कोणी कोणाला मदत करणार नाही. पण कुटुंबातला विश्वासातला एक अधिकारी त्याच्यात टाका. कारण का पोलीस प्रशासनावर आणि सरकारवर या बहिणींचा विश्वास नाही. 21 महिने लागले ना न्याय मिळवायला, पण कमीत कमी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन नेमली तरी आतापर्यंत ज्यांची शासन यंत्रणेवर पकड होती ते हे होऊच देत नव्हते. तर पकड कोणाची होती शासन यंत्रणेवर मी वेगळं सांगायला नको, बीडमधनं कोणाची पकड होती. तरी मुख्यमंत्र्यांनी आज SIT नेमली. SIT मध्ये ज्ञानेश्वरी, तिचे वडील, तिची आई, तिचा भाऊ यांना विश्वासात घेऊन त्यांना पाहिजे ते अधिकारी नेमा. शेवटी तुमचे वरिष्ठ अधिकारीच तपासायला आले तर तपास कसा झाला?
आमचा जमीलच्या याच्यात पण आपण मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्स केलेलं आहे की फेरतपास होईल. नेमा SIT. जशी आपण ज्ञानेश्वरीला न्याय दिला तसा त्या तिच्या त्या खुशनुमालाही न्याय द्या. नेमा SIT. बोलवा कुटुंबाला. तुम्ही ज्ञानेश्वरी मुंडेला बोलू शकता, तुम्ही खुशनुमालाही बोलवा. या दोन पोरी बसल्या, त्या दोन पोरींच्या तोंडात ना व्यथा आहे का? आज 90% मिळून कॉलेजची फी भरायला अडचण येते. आणि मला कौतुक या बहिणींचं आहे की या बहिणी लढणं सोडलं. त्या काय म्हणाल्या, काही झालं तरी फाशी जोपर्यंत यांना होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. या जिजाऊच्या लोकी मरेंगे हटेंगे नाही. ही तर मला तोंडावर बोलली खुशनुमा, साहब तुम्हारा पैसा नहीं चाहिए हमको, मदद करना है ना तो जिसने मेरे पति को मारा है उसको जेल में भेजो. आणि लढू आम्ही तर लढतोच आहोत, लढत राहू. तिन्ही अधिवेशनं मी महादेव मुंडेचं प्रकरण काढलं, 2 अधिवेशनं मी जमीलचं प्रकरण काढलं. आणि जमीलची तर केस क्रिस्टल क्लिअर आहे, क्रिस्टल क्लिअर. 164 अन्वये आरोपींनीच सांगितलंय, मग हत्या कोणी करायला सांगितलं, हत्या झाली कशी? त्या पोलिसांचे आणि मुख्य चौकशी अधिकारी आणि सगळ्यांचे काढा CDR आणि बघा, टावर व्हेरिफिकेशन करा आणि टावरच्या खाली बघा 2 मोबाईल तुम्हाला कुठे दिसतात. कशाला एवढे लपवाछपीच्या पोलिसांनी उद्योग करते? खून झालाय, एखादा जीव गेलाय, कशाला लपवता सगळं?
सर, त्यातील
धनंजय मुंडेंची पूर्ण वर्णी आता कृषी मंत्री म्हणून लागणार, तर कोकाटे
हे बघा, त्यांना मंत्री नाही मुख्यमंत्री करा, त्यांना मुख्यमंत्री नाही मुख्यमंत्री नाही मुख्यमंत्री करा. माझ्या बापाचं काही जात नाही, माझ्या बापाचं काही जात नाही. पण ओरिजिनल आका कोण हे अख्ख्या बीडमध्ये माहिती आहे.
बीडचा बिहार झाला असं देखील तुम्ही बोलले होते. बिहार व्हायला
अहो बिहारला आता लाज वाटायला लागली. ते म्हणतात अहो मला बीड म्हणू नका. हे जे ह्यांची जी काय प्रकरण आहेत ना, किती जण गायब आहेत, गायब. पोलीस रेकॉर्डवरती आहेत पण गायब आहेत. त्यांच्या बिचाऱ्या बायकांना माहितीच नाही कुंकू गेलं कुठे, आणि न्याय मागण्याची सोय नाही. SP ठाकूरला महादेव मुंडेचा मर्डर कोणी केला हे जाऊन सांगणारी माणसं होती. त्या SP ठाकूरने सांगितलं तू नाव घेऊ नको, नाही तर तुझाच कार्यक्रम व्हायचा. हे ऑन रेकॉर्ड आणलंय ना, करा ना SP ठाकूरला अटक. ज्यांनी हत्या केली त्यांना मदत करणं हा सुद्धा गुन्हा आहे ना पोलिसांचा.
सर, धनंजय मुंडे असं म्हणतात की मला माझ्यावर टीका करा, पण माझ्या बीड जिल्ह्याला बदनाम केलं जातं, माझ्या समाजाला बदनाम केलं जातं.
ते ज्या घरातले आहेत ना, म्हणजे वंजारी घरातले, त्याच वंजारी घरातला मी सुद्धा आहे. त्या वंजारी घरातली ज्ञानेश्वरी देखील आहे. त्या वंजारी घरातलं एक कुटुंब आहे. हा बाप आहे, बाप. हा बघा, हा म्हातारा बसलाय बाप, वंजारीच आहे ना. मारायचं वंजाऱ्यांनाच, मर्डर करायचे वंजाऱ्यांचीच, शेती खायची वंजाऱ्यांचीच. रामकृष्ण बांगर नावाचे स्वातंत्र्य सैनिक आहेत, ज्यांच्या 24 शैक्षणिक संघटना आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, त्याचा कब्जा कोणी मिळवण्याचा प्रयत्न केला? कोणी दिला रामकृष्ण बांगरला त्रास? कोणी दिला रामकृष्ण बांगरच्या पोरीला त्रास? तिला औरंगाबादमध्ये आणि तिला आणि तिच्या नवऱ्याला छळण्याचं काम कोणी केलं? ते वंजारी नव्हते? वंजारी सोडून द्यावा, माणूस म्हणून बघूया ना. संतोष देशमुखला मारला, मी उभा राहिलो तेव्हा अनेक जणांनी माझ्यावर टीका केली. तेव्हा पण मी सांगितलं होतं की मी ही लढाई माणुसकी म्हणून लढतो, आसावरी वंजारी म्हणून मी लढत नाही आहे, खुशनुमा मुसलमान आहे म्हणून मी लढत नाही आहे, संतोष देशमुख मराठा आहे म्हणून मी लढत नाही आहे. तुम्ही काय लावलंय यार? अरे डोळ्यासमोर ना बापाची अंत्ययात्रा निघते. 5 वर्षाची पोरगी होती तेव्हा, 5 वर्षाची, काय तिच्या मनावर परिणाम झाला असेल? या पोरांना कुठे गेला तो लहान पोरगा? इथे रे, ह्या जेव्हा माझ्या समोर होता इथे, आणि हा जेव्हा ढसाढसा रडत होता, माणुसकी असलेल्या कुठल्याही माणसाच्या हृदयाला पाझर फुटेल.
तेच नाही.
मी याला रडताना बघितलं, याच्या आईच्या मांडीवर बसलेला. ही मी लढाई उगाच लढत नाही, शेवटी इथे कुठेतरी दुखतं. आणि माझं तर काही नातं पण नाही, गोतं पण नाही, म्हणजे काय बीडचा पण नाही, मला समाजाच्या नावावर राजकारण पण करायचं नाही आणि समाजाच्या नावावर मी मंत्री पण होणार नाही. कशाला उगाच विनाकारण वंजारी समाजाला बदनाम करतात? वंजारी समाज म्हणजे भगवान बाबाला मानणारा समाज, वारकरी समाज, वारकऱ्यांचा समाज. मुंबईमध्ये सर्वात जास्त मेहनत करणारा समाज कुठला असेल तर तो वंजारी आहे. जा बॉम्बे सेंट्रलचा हमाल बघा कोण आहे, वंजारी. जा विटीला हमाल कोण आहे बघा, वंजारी. जा भाजी विकणाऱ्या सगळ्या बायका मुंबईतल्या काढा, ज्या लुगडं घालून फुटपाथवर बसतात, वंजारी. घाम गळून जीवन जगणारा कुठं हे आहे ते. आम्ही आमचं कुटुंब बघितलं हो, स्टेशनवर झोपलेलं. तुम्ही नका आम्हाला वंजाऱ्यांची अक्कल शिकवू.
महिला आयोग यामध्ये लक्ष पाहिजे असं.
अरे कसल्या महिला आयोग नाही आयोग. 21 महिने झाले होती बिचारी ज्ञानेश्वरी लढते, 21 महिने. कोण गेलं तिच्या घरी विचारायला?
SP स्वतः सांगतो लक्ष देऊ नका, तिला निरोप येतात, जाऊ द्या केस बंद करा, तुम्हाला जमीन परत मिळेल. अरे 12 गुंठ्यासाठी मारता माणसाला. मी बोललो नाही मध्ये, त्या बिचारीने त्याचा फोटो पण बघू नये कधी. मी तिला सांगेन की बाई तुझ्या नवऱ्याचे मर्डरचे फोटो बघू नकोस. कसा मारलाय हो, तिच्या मारण्याची पद्धत आहे, म्हणजे मारण्याच्या पद्धतीवर ना यांचं समजतात की किती क्रूर आहे. संतोष देशमुखची हत्या बघा आणि त्याचे मर्डरचे फोटो बघा, महादेव मुंडेच्या ह्याच्यात बघा आणि त्याच्या मर्डरचे फोटो बघा, म्हणजे यांना माणुसकीच ना हो. आम्ही कमीत कमी खुशनुमाच्या मर्डरमध्ये म्हणू तरी शकतो की एक गोळी मारला तो गेला बिचारा जमीन. ह्याच्यामध्ये तुकडे काढले. संतोष देशमुख मध्ये जे जे तुकडे काढले तसे ह्याच्यात तुकडे काढले त्या महादेवचे. आणि त्याच्यातला एक तुकडा त्या एकाला जाऊन दाखवला, बघ हा बघ महादेव मुंडे गेला. एवढी मगरुरी. आणि आता हे सीएम साहेबांनी सगळं केलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो, पुढच्या 4 दिवसानंतर एक महिला उभी राहणार होती आणि ती महिला सांगणार होती की माझ्या नादा मला महादेव मुंडे छळत होता म्हणून त्याला शेतात नेऊन मी मारला. हा यांचा प्लॅन ठरलेला होता.